आता आम्ही ठरवलं आहे, माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या जन्मदिवस जन्मदिवस आहे सतरा सप्टेंबर. राष्ट्रनेता नरेंद्र मोदीजी यांच्या जन्मदिवसापासून ते महात्मा गांधी जयंतीपर्यंत म्हणजे दोन ऑक्टोबरपर्यंत पंधरा दिवस आम्ही महसुली सप्ताह साज साजरा करतो आहे. या महसुली पंधरवाड्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान आम्ही घेतो आहे आणि या महाराजस्व अभियानाच्या माध्यमातून पहिले पाच दिवस म्हणजे हे अत्यंत महत्त्वाचं अभियान आहे. मी याची पुन्हा पत्रकार परिषद घेणार आहे. सतरा ते बावीस आम्ही पांधन रस्ते शेतकऱ्याचे मोकळे करण्याची मोहीम राबवतो आहे. बावीस ते सत्तावीस या पाच दिवसामध्ये तर एकही घर शिल्लक राहणार नाही ज्याचा पट्टा आम्ही देणार नाही. सर्व सरकारी जागेवरचे पट्टे आम्ही देणार आहे. आणि सत्तावीस ते दोन तारखेपर्यंत म्हणजे महात्मा गांधींच्या जयंतीपर्यंत वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळे कार्यक्रम कलेक्टरेट महसूल खात्याचे घेणार आहे. महसुली पंधरवाडा आतापर्यंत जे जे काही शेतकऱ्याचं आणि शेतमजुराचं आणि गरीब माणसाचं महसूल खात्याकडे प्रलंबित काम असेल ते काम आम्ही पूर्ण करणार आहोत.